हॅलो, गुड मॉर्निंग. तुमचं सगळ्यांचं पुन्हा एकदा माझ्या एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. तर आता विहिरीचं पाणी आलं होतं, आई कट्टा पुसून घ्यायला लागलेत आणि जे आम्ही नारळ काढले होते त्या नारळांची सगळ्या केसरं काढून ठेवायचे आहेत. त्यामुळं नारळ इथं दोन झाडं आहेत, त्यामुळं वेगवेगळ्या झाडांमध्ये वेगवेगळे नारळ ठेवलेत. आणि इथं चालले, इथं बघू शकता तुम्ही हे नारळ काढायचं म्हणजे नारळाची केसरं काढायची मशीन आहे. तर त्यांनी आता मी कशी केसरं काढणार ते पण तुम्हाला दाखवते. इथं नांगरायला लागलेत आणि हे सांगायचं झालं तर तुम्हाला विश्वास पण बसणार नाही, पण मी असं प्रत्यक्षातच बघितले मी कसे नांगरते तेवढ्या जवळून. असं आम्हाला शेती नाही, त्यामुळं काही असं म्हणजे माझ्या माहेरी, त्यामुळं असं बघायचा योग कधी माझ्या आयुष्यात आला नाही असं नांगरलेलं वगैरे. त्यामुळं मी उशीर बघत बसले होते कसं करतेत काय. आणि हे खरं तर मला पहिल्यांदा नांगरतेत असं वाटलं होतं. नंतर आईंची दादांची अशी घरात चर्चा चालली होते, हे नांगरत नाहीत हे करायला लागलेत, म्हणजे असं काय म्हणतो आपण शेंगा, शेंगा नाही काय म्हणतात बरं, भुईमुंग, भुईमुंग, भुईमुंग का काय असं असं काय तर म्हणतात, ते लावायला लागलेत. मग ते नंतर मला कळलं, नाहीतर सुरुवातीला असं वाटलं होतं की ते नांगरतेत, पण नांगरत नव्हते ते, असं वेगळं म्हणजे शेंगदाणे पेरायला लागले होते, माझ्या सोप्या भाषेत सांगते तुम्हाला मी. तर असं बघून झालं, बघून झालं की मग आता हे करायला लागले मी, नारळांची केसरं काढते. तर इथं बघू शकता एकदम हे असं सगळ्यात काढायचं म्हणलं तर हे असं सोपं आहे, पण नंतर जे सगळ्यात ताकद लावणारं काम ते म्हणजे ह्याला साईडला काढायचं. तर मी अबदून अबदून काढलं. आता गेल्या वेळेस पण मी काढले होते, पण संचीचे पप्पा होते, त्यामुळे ते संचीचे पप्पा कसं व्यवस्थित असं मी फक्त असं करून द्यायचे आणि ते सगळे जे मोठं केसर आहे तर ते ताकद लावून असं काढत होते. आता भरपूर होतं, मला असं वाटलं की मी एकटी करू शकते, पण आम्ही 3 ते 4 नारळाचीच मोजून काढले. नंतर बॅटरी डाऊन झाली. मला एवढं येते, दीदींना तर एवढं पण येत नाही करता. मी असं करून दिलं आणि त्यांनी 3-4 नारळांची केसर अशी काढून टाकली साईडला. दोघी करून करून थोडंसं दमलो. नंतर म्हणलं चला आता हे करून झाले, आता आपण काय करूया, थोडंसं नारळ पाणी पिऊया. आम्ही आल्यापासून ना, म्हणजे आल्यापासून आम्ही रोज नारळ पाणी पितोय आणि नारळ पाणी पिलेलं चांगलं असतं. दुपारचं जेवण झालं की एक 3-3:30 वाजता मी, संची, सांची सगळे आम्ही तिघं चौघं सगळं बसून नारळाचं पाणी पित असतो. हे सगळं किती किती कॉन्फिडन्स बघा, हे सगळं मी काढू शकते असं ह्यानी मी सगळे नारळातलं म्हणजे जे ठिक्यामध्ये नारळ होते ना ते सगळे खाली ओतले, पण काढलं तर 4च फक्त. त्यामुळं पहिल्यांदा बघायचं किती ताकद लागते किती नाही काय, आणि करायला काहीच नाही, पण दुपारची वेळ होती, गरमी खूप जास्त आहे, ऊन कडक कडक पडते, त्यामुळं उन्हानेच कामं करायला नको वाटतंय. तर असं आहे, संचित आल्यामध्ये टाईमपास करायचं काम चालू आहे संचितचं. संचितला राहू दे ठेव म्हणत होते मी, तर थोडंसं काढलं मी आणि दीदींना पण म्हणलं मी आता काय करूया आपण, त्यांना बोलत होते मी, चला थोडंसं नारळाचं पाणी पिऊ म्हणलं.
मग इथं चाललंय त्यांचं काम. आणि झालं काय, आम्ही आलतो ना तेव्हा म्हणजे मनानेच नारळ 3-4 पडले होते ऑटोमॅटिकच. ते खूप असं शहाळाचं पाणी होतं आणि चाकूने व्यवस्थित कट करायला येत होतं. त्याच्यामध्ये मलईसुद्धा नव्हते. प्रॉपर आपण विकत कसं नारळ पाणी पितो ना सेम तसं होतं. नंतर हे आता काढलेले आहेत माणसाला बोलवून, तर ते एवढं पाणी असं नव्हतं, खोबरं पण तयार झालं होतं त्याच्यामध्ये. आता दीदी चालले त्यांच्या माहेरी, तर इथं थोडंसं राहून झालं, आता माहेरी आणि नंतर मग जाणार रिटर्न त्या. आता तुम्ही बरेच जण म्हणत होता तोंड दाखव तोंड दाखव, तर त्यांना आवडत नाही. त्यामुळे प्रत्येकाचं कसं म्हणजे जे ते त्याची लाईफ असते, त्यामध्ये फक्त मागून दाखव मला, जास्त तोंड नको दाखवायला, त्यामुळं असं वाटतंय त्यांना तरी. त्यामुळं मी आपलं प्रत्येकाला जास्त असं कशाला उगाच दाखवा दाखवा दाखवा, त्यांना नाही आवडत तर चला असू द्या, मागून तर मागून असं. मग त्या जाताना कैऱ्या घेऊन चालल्या होत्या त्यांना. मग मी म्हटलं चला उडी मारून काढा, मी सांगितली होती त्यांना ती कैरी काढायला, पण उंच होती त्यामुळे उंच कैरी काढायला आली नाही. नंतर हे पण आहे असं मोठी काठी आहे, पण त्या काठीत इतकं ओझं आहे त्यांना काढताच येत नाही. मग ते वाटेकरी वगैरे आला की मग त्याच्याकडून काढून घ्यायचं. पण आता दुपारची वेळ होती, त्यांना पण जायचं होतं. खरं तर राहावंच म्हणलं होतं मी, पण सांची नको म्हणायला लागली जाऊया आपण, त्यामुळं चाललेत. मग आता रिक्षा वगैरे बोलवली, मग सगळं आवरून त्या रिक्षाने मग जाणार माहेरी आणि तिकडून तसंच मग त्या जातील रिटर्न. तर हे सगळं असं आहे. मग मी पण आता त्यांच्यासाठी थांबले होते आणि नंतर कसं मी नंतर माहेरी यायचं, नंतर ते आले की त्यांना भेटायला जायचं, त्यामुळं मी पण आपले मस्त असे थांबले तिथं. जवळपास मी पण 15 दिवस तर होऊन गेले तिकडं थांबले होती. नंतर आता त्यांची भेट झाली, त्या तिकडं माहेरी गेले की नंतर मी पण येणार आहे. म्हणजे हा व्हिडिओ आहे तर माझा तिथला शेवटचा व्हिडिओ आहे. नंतर आता मी संचितचं स्कूल चालू झाल्यावर जाणार आहे पंढरपूरला डायरेक्ट, आता सोनकेला नाही जायचं. आता आम्ही नारळ पाणी पिलो आणि नारळ पाणी पिताना काही समजत नाही, नारळ पाणी पिलो आणि त्याच्यामध्ये सगळं कोवळं कोवळं खोबरं होतं. मग आई म्हणल्या आता एवढं सगळं खोबरं आहेच तर आपण आता नारळी भात करूया. त्यामुळे हे आईंच्या हातची रेसिपी आहे. इथं मी सगळी तयारी केली होती, दालचिनी, वेलची, नंतर लवंग आणि भरपूर असे काजू, हे सगळं तयार करून ठेवलं. आणि नंतर मग आता इथं आई भात करते. आता बरेच जण पातेले पातेलं पातेलं करताय, मी कितीतरी वेळा सांगितले पातेलं थोडंसं, गावची भांडी आमची काळे आहेत, तरी पण आज शॉर्ट व्हिडिओला कमेंट आलीच होती, मी डायरेक्ट डिलीट करून टाकले, जाऊ दे नकोच म्हणलं. आता शॉर्ट व्हिडिओमध्ये रेसिपी सांगितलीच मी, तरी पण अजून एकदा सांगते. तूप गरम करायचं, तूप गरम झालं की त्याच्यामध्ये तेजपत्ता, दालचिनी, लवंग आणि भरपूर असे बदाम, बदाम नाही काजू, सगळं छान लालसर भाजायचं. नंतर लालसर भाजत आलं की जे खिसून किंवा बारीक केलेलं नारळ आहे तर तो छान परतून घ्यायचा आणि नंतर मग स्वच्छ धुवून घेतलेला बासमती तांदूळ, थोडंसं मीठ आणि नंतर बारीक असं खिसून घेतलेला गूळ वगैरे घालायचा, सुंठ बडीशेपची पावडर घालायची आणि वेलची काय करायचं थोडीशीच, म्हणजे असं एकदम थोडंसं त्याच्यावर आपण वरवंट्याने एकदा मारायचं त्याला, मग थोडंसं फुटते आणि मग वास आहे तर खूप छान लागतो आणि कमी गॅसवर शिजवून घ्यायचं. तर इथं बघू शकता मस्त असा आपला काय म्हणतोय, नारळी भात तयार झाला आहे. हा नारळी भात जास्त करून नारळी पौर्णिमेला करतात आणि आई खूप छान बनवतात. पण आता थोडासा चिकट झाला, कारण हा नारळ थोडा कोवळा होता आणि कोवळा नारळ असल्यामुळे भात थोडा चिकट झाला. नाहीतर नारळ आपण कसं विकतचा नारळ आणतो आपण, ओला नारळ, तो कसा असताना थोडासा निबार असतो आणि मग तो खिसायला वगैरे खिसून छान होतो. हा कोवळा नारळ होता त्यामुळे खिसायला पण येत नव्हता, त्यामुळे आईने मिक्सरमध्ये बारीकच केला डायरेक्ट. आता गावी कसं संध्याकाळच्या वेळेस अशी येते गाडी आणि आई काय करतात मग ह्या माणसाला नंबर दिला आहे, तो कॉल करतो आणि म्हणतो या मी आलो आहे. मग इथं बघू शकता गाजर आहे, टोमॅटो आणि त्याच्याजवळ जेवढ्या भाज्या आहेत तेवढ्या सगळ्या घेत असतात आई. आणि इथं शिमला मिरची, भेंडी आहे, वांगी पण ठेवलेत आणि आहे बऱ्यापैकी असतं स्वस्त. वॉटरमेलन ह्याच्या जवळून 2 वेळा घेतलं होतं, 2 वेळा घेतलेलं 2 वेळा खराब निघालं, त्यामुळे अजून तिसऱ्या वेळेस पण त्यांनी फुकट दिलं आम्हाला. अद्रक आहे, बीट आहेत, घेवडा नाही गवारीची शेंग, मिरची आणि इथे छोटासा वजन काटा आहे. तर मागं काय म्हणतो आपण त्याला स्पीकर असतो आणि स्पीकरमध्ये येतो, संध्याकाळच्या टायमिंगला येतो हा माणूस आणि आई घेत असतात ह्याच्याजवळून काय काय भाज्या वगैरे सगळ्या. आता त्या दिवशी आम्ही काय केलं होतं, पंढरपूरला गेलतो आणि पंढरपूरनं येताना आईने भरपूर अशा भाज्या आणल्या होत्या. मी ह्याच्या अगोदरच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलं होतं. आणि हा पालेभाज्या जास्त घेऊनच येत नाही, असं काय व्हेजिटेबल्स म्हणजे असं काय म्हणतो त्याला, फळभाज्या जास्त आणतो हा. त्यामुळे इथं बघू शकता शेळ्या संचित गावाला भारी असतं, सोनक्यात व्हिडिओ काढायला छान असतं, काय ना काय नवीन स्कोप असतो. तसं माझ्या माहेरी पण एवढं काय नाही स्कोप व्हिडिओ काढायला. चला तर तुम्ही सगळेजण या जेवण करायला, भात तयार आहे. आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला ते नक्की सांगा. तर बाय.